महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये विशेषतः ग्रामीण भागातील गर्भवती महिलांमध्ये झिका व्हायरसचा संसर्ग दिवसेंदिवस वाढत चाललेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे या व्हायरसपासून आपण आपली काळजी कशी घ्यायची या व्हिडिओमध्ये आज आपण बोलणार आहोत. झिका व्हायरसची लागण नेमकी कशी होते? एडिस डास चावल्यामुळे झिका व्हायरसची लागण होते. या डासामुळे डेंग्यू आणि चिकनगुनियाचा देखील प्रसार होतो. मात्र डेंग्यूच्या तुलनेमध्ये झिका व्हायरसची लक्षणं आहेत ती सौम्य प्रकारची आहेत. प्रामुख्याने गर्भवती महिला आणि त्यांच्या पोटात असलेल्या बाळाला या व्हायरसची लागण मोठ्या प्रमाणात होऊ शकते. तसंच हा जो व्हायरस आहे तो सर्वप्रथम युगांडामध्ये आढळला होता. झिका व्हायरसची लागण झाल्यावरती नेमकी कोणती लक्षणे आढळतात? झिका व्हायरसची लागण झालेल्या 5 पैकी एका रुग्णाला या व्हायरस संदर्भातील लक्षणं आढळून येतात. याच्यामध्ये प्रामुख्यानं अंगदुखी, सांधेदुखी, डोकेदुखी, ताप येणं, तसंच अशक्तपणा वाटणं, तसंच डोळे लाल होणं व अंगावरती लाल रंगाचे चट्टे उठणं अशा प्रकारची जी लक्षणं आहेत ती आढळून येतात. या आजाराची लक्षणं जरी सौम्य प्रकारची असली तरी काही रुग्णांना या व्हायरसची लागण झाल्यानंतर रुग्णालयात देखील दाखल करावे लागते. झिका व्हायरसची लागण होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी? आठवड्यातून किमान एकदा पाण्याने भरून ठेवलेली भांडी खाली करावी व तसेच स्वच्छ धुवावीत. तसंच पाणी साठवून ठेवलेली भांडी व्यवस्थित झाकून ठेवावीत. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ व कोरडा ठेवावा. तसंच आपल्या घराबाहेरील किंवा छतावरील वापरत नसलेले टाकाऊ पदार्थ जास्त वेळ साचून ठेवू नयेत. तसंच डास चावण्यापासून आपण आपला स्वतःचा बचाव करावा. धन्यवाद.